नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही थंबनेल पाहून म्हणाल सोयावडीमध्ये रवा घालून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी जर तुम्ही पाहिलात ना तर एकदा नक्कीच ट्राय करून बघाल. आता ही काय असेल पाहण्यासाठी ना व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सुरुवातीला बघा एक मोठा बाउल घेतला आहे आणि आपण सोया चंक्स घेतलेत नाही तर एक वाटी इतके घेतलेले आहेत. आता सोया चंक्सचे तुम्हाला फायदे माहितीच असतील ते तर ते पुढे तुम्हाला मी सांगेलच. आता जे सोया चंक्स आहेत ते बघा खूप कडक असतात, मग आपल्याला हे भिजवावे लागतात म्हणजेच की ते नरम होतात. त्याच्यामुळे बघा आता इथं मी साधंच पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर घाई असेल तर गरम पाणी घाला, एक ग्लासभर इतकं घाला आणि एक 5 मिनिटासाठी तसंच ठेवा, लगेच ते छान मऊसूत भिजले जातात सोया चंक्स. आता माझ्याकडे वेळ होता ना म्हणून थंडच इथं साधं पाणी घालून सोया चंक्स हे भिजत ठेवलेत म्हणजे ते नरम होतील. तोपर्यंत ना बाकीची तयारी करून घेते. आता ह्याच्यासाठी लागणारा जो कांदा आहे तो उभा ना पातळ बारीक बारीक असा चिरून घेतलेला आहे बघा, म्हणजे उभाच ठेवलेला आहे. अगदी तुम्ही चौकोनी कापून घेतला तरीसुद्धा चालेल, काहीच फरक पडत नाही. आता बघा इथे कांदा जो चिरलेला होता ना तो असा मी जरा मोकळा करून घेतला. तोपर्यंत बाकीच्या ज्या भाज्या वापरणार आहे ना त्याचीसुद्धा तयारी करून घेतली. आता हा कांदा जरा बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत बघा हे सोया चंक्स आहेत ना छान प्रकारे भिजलेत बघा. इथं तुम्हाला मी दाखवत आहे, म्हणजे आतमध्ये जर तुम्हाला कडक लागत नसतील तर समजायचं हे छान प्रकारे भिजलेत, आणि जरा आतमध्ये अजून भिजले नसतील, वेळ असेल तर आणखीन एक 5 ते 10 मिनटं तसेच ठेवा. बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, हे सोया चंक्स लगेच भिजले जातात पाण्यामध्ये आणि बऱ्याच वेळा ना थोडासा उशीरसुद्धा लागतो भिजायला. आता तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दाखवलं आणि हे सोया चंक्स दाबल्यानंतर ना लगेच ते तुटायला हवेत. आता सगळे जे सोया चंक्स आहे ना त्याच्यातलं संपूर्ण दाबून दाबून पाणी पिळून काढलं आणि मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलं. त्याचबरोबर 9 ते 10 इतक्या लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या आणि नंतर बघा इथं घरातली जी छोटी वाटी असते ना तो भरून बारीक रवा घेतलेला आहे बरं का. मोठा घेतला तरीसुद्धा चालेल, पण इथं आता माझ्याकडे बारीक रवा होता तर तो इथं वापरलेला आहे. आणि मेजर कपमधल्या कपने सांगायला गेलं तर साधारण अर्धा कप इतका बारीक रवा वापरला. आता याच्यामध्ये ना आपल्याला पाणी वगैरे जरासुद्धा वापरायचं नाही, आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. मिक्सरला एकदम बारीक करायचं नाही, असं आपल्याला दरदरच ठेवायचं आहे बरं का. बघू शकता आता इथे मिक्सरला फिरून घेतलेला आहे, अगदी जरासुद्धा बारीक केलेलं नाही, दरदरीतच असं ठेवलेलं आहे बघा. तुम्ही ठेचा अगोदर करून घेतलात मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीरचा तरीसुद्धा चालेल, पण ह्या मी सोया चंक्समध्येच लसूण आणि मिरची घालून घेतली म्हणजे तीसुद्धा छान प्रकारे बारीक होईल. आता बघा सोया चंक्स हे जे मिक्सरला बारीक केले ना ते मोठ्या एका भांड्यामध्ये काढून घेतलेत. आता आपल्याला बघा ह्याच्यामध्ये कांदा जो आपण चिरून मोकळा करून ठेवला होता ना तो सगळा कांदा घालायचा आहे. आणि बघा इथं अर्धी वाटी ना खिसलेलं गाजरसुद्धा घातलेलं आहे, म्हणजे गाजराच्या वरचे सालं काढून गाजर हे किसून घेतलेलं आहे.
नंतर याच्यामध्ये घालून घेऊयात चवीनुसार मीठ, एक साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर हळद घातलेले आहे एक पाव चमच इतकी. नंतर याच्यामध्ये घातलेलं आहे लाल तिखट, तुम्ही घरामध्ये वापरताना ते इथं वापरू शकता. अर्धा चमच इतकं मी लाल तिखट वापरलं आणि अर्धा चमच इतकी धना पावडर. नंतर बघा त्याच वाटीने ना बेसनचं पीठ वापरलेलं आहे आणि त्याच वाटीने बघा ज्वारीचं पीठ आणि त्याच वाटीने गव्हाचं पीठ, हे सगळं अगदी प्रमाण मी बरोबर ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामधलं तुमच्याकडे कुठलंही पीठ नसेल, नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. नंतर बघा एक अर्धा चमच इतकी तीळ घातले, थोडंसंच ओवा ना हातावरती चोळून बघा घातलेला आहे. आता आपण चमच्याने वगैरे मिसळून घ्यायचं नाही, हातानेच आपण सर्व छान प्रकारे एकजीव करून घेऊयात. याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत, पण लगेच पाणी घालायला घाई करायची नाही बरं का, कारण का बघा सोया चंक्स हे भिजवलेलेच आहेत, त्याच्यामध्ये ओलसरपणा आहे का नाही म्हणून. तुमच्याकडे बघा आणखीन कुठलं पीठ असेल ना ते इथं वापरत तरीसुद्धा चालेल, जसं की नाचणीचं, बाजरीचं किंवा तांदळाचं. ही पीठं तुम्ही आवडीनुसार ना तुमच्या कमी अधिक करू शकता. आता घरामध्ये माझ्याकडे ही 3 पीठं होती, जसं की बेसन पीठ, भाकरीसाठी ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ. तर इथं मी ही 3 पीठं वापरली. रवा वापरल्यामुळे ह्याला छान हलका कुरकुरीतपणा येण्यासाठी वापरलेला आहे. आता थोडं थोडं पाणी घालून ना आपण मळून घेऊयात. जर अशी सैलसर मळायचं बघा. आता ह्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून पुन्हा मिसळून घेऊयात. तुम्हाला ह्याच्यामध्ये आणखीन कुठल्या भाज्या वापरायच्या असतील ना त्या वापरू शकता, जसं की बारीक चिरून तुम्ही सिमला मिरची वापरू शकता, पालक वापरू शकता, मेथी वापरू शकता. ह्या भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जर तुमच्याकडे कांद्याची पात असेल ना ओली, ती वापरलात ना तर अतिउत्तमच बरं का. आता बघा ह्याच्यामध्ये ना चव छान यावी म्हणून इथं साधारण 1-2 चमच इतकंच दही घातलेलं आहे. अगदी तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण थोडीशी आंबट चव छान येते बरं का. दही घालून पुन्हा सर्व छान असं मिसळून घेतलं आणि इथं आपलं हे मिश्रण तयार झालं. आता चला गॅसकडे वळू. तर गॅस चालू करून बघा तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाला की थोडंसं असं तेल सोडून घेणार आहोत. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण भरपूर प्रथिने फायबरने भरलेले ना पौष्टिक असे हे सोया चंक्सचे थालीपीठ करत आहोत. आता थालीपीठ कितपत मोठं कितपत छोटं हवं तेवढं तुम्हाला मिश्रण घालून थापून घ्यायचं आहे. तर इथं मी पळी जी घेतली होती ना ती 2 चमचे इतकी पळी घातली. ओला हात करून घ्यायचा आणि बघा तव्यावरतीच असं थापून घ्यायचं. अगदी तुम्ही रुमाल ओला करून आपण इतर बाकीची कशी थालीपीठं करतो का नाही तसं केलात तरीसुद्धा चालेल. आता बघा छान प्रकारे एकसारखं थापून झालं की मध्ये भोग करून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ छान भाजलं जातं. झाकण ठेवायचं एक 1.5 ते 2 मिनिटासाठी. याच्यामध्ये आपण ज्या भाज्या वापरल्या कांदा गाजर ते छान प्रकारे नरम होईल ना म्हणून झाकण ठेवायचं. 2 मिनिटांनंतर झाकण काढलं, कडेने तेल सोडलं आणि आता बघा हे थालीपीठ आपण पलटी करून घेऊयात. अरे वा, छान रंग आलाय बघा. आणखी थोडंसं तेल सोडून ना आपण हे भाजून घेऊयात. अगदी तुम्हाला तेलाचा वापर नसेल करायचा तर तुम्ही इथं तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालेल, म्हणजे हे थालीपीठ तुपामध्ये भाजून घेऊ शकता. अगदी तेलसुद्धा 1 चमचसुद्धा लागत नाही असा आपला नाश्ता बनवून तयार होतो बरं का. तुम्ही जर नॉनस्टिक तव्यामध्ये केलात तर बिलकुलसुद्धा तुम्हाला तेल तूप लागणार नाही.
दोन्ही बाजूनी छान अलटी पलटी करून बघा असा रंग मस्त सोनेरी येऊसपर्यंत ना हे भाजून घेतलं. आता हे काढून घेतलेलं आहे. एखाद्या जाळीवरती असं काढून घ्यायचं म्हणजे काय होतं माहिती आहे काय, खालून वाफेमुळे ना आपलं हे थालीपीठ आहे ते ओलसर होत नाही म्हणून. आता बघा आणखीन एक तुम्हाला ह्या पद्धतीनंच थालीपीठ करून दाखवलं. नंतर इथं मी जरासुद्धा तेल सोडलेलं नाही, कारण अगोदरचा आपला तवा तेलकट आहे, त्याच्यावरतीच थालीपीठ थापून घेतलं, मध्ये भोक करून झाकण ठेवलं. आता हलकंसं थोडंसं तेल सोडलेलं आहे, म्हणजे तेल सोडलं ना जरा चवीला छान असं थालीपीठ लागतं. त्याच्या अगोदर बघा मी वेगवेगळ्या प्रकारचे ना थालीपीठ यांचे व्हिडिओ अपलोड केलेत, जसं की मेथीची थालीपीठं, त्याचबरोबर भाजणीची थालीपीठं, कांद्याच्या पातीची थालीपीठं, मुळ्याची थालीपीठं, बरेच आहेत. यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, पाहायला विसरू नका. बघा आणखीन एक थालीपीठ हे ना छान प्रकारे शेकून घेतलं. आता इथं मी दोनच थालीपीठं केलीत आणि इथं आपलं इतकं मिश्रण उरलं आहे बघा. आता तुम्हाला आणखीन एक ऑप्शन म्हणून मी तुम्हाला आणखीन एक नाश्त्याचा प्रकार दाखवते ह्याच मिश्रणापासून बरं का. आता बघा थालीपीठसाठी जर आपण घट्ट ठेवलं होतं, आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालून ना आणखीन थोडंसं सैलसर असं मिश्रण करून घ्यायचं आहे बघा. इतपत असं सरसरीत असावं, पटकन पडायला हवं असं. आता गॅसवरती बघा इथं मी छोटा पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, सगळीकडं पसरून घ्यायचं. आणि थोडंसं बघा इथं मी तीळ भरभरून घेतलं आहे, अगदी नसतील आवडत नाही घातला तरीसुद्धा चालेल. आणि आता आपण जे सैलसर मिश्रण केलं होतं ना ते ह्याच्यामध्ये सोडून ना छान असं आपल्याला पसरून घ्यायचं आहे. जास्तीचं जाड ठेवायचं नाही बरं का, नाहीतर ना भाजायला जरा वेळ लागतो आणि मग आतून ना कच्चं राहण्याची शक्यता असते. त्यामुळे असं बघा चमच्यानी सारखं करून घेतलं बघा एक सारखं ह्या पद्धतीने. मुलांना कसं वेगवेगळे नाश्त्याचे प्रकार जर दिलात ना तर ते त्यांना फार आवडतात ना, म्हणून जर हा तुम्हाला वेगळा नवीन प्रकार दाखवते. वरून थोडंसं तीळ भुरभुरून घेतलं बघा आणि कडेने पुन्हा थोडंसं असं तेल सोडून घेतलं बघा, अगदी थोडंसंच तेल सोडायचं. गॅस मात्र तुम्हाला बारीकच ठेवून भाजायचं बरं का. आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून ना एक 2 ते 2.5 मिनटं तसंच ठेवून घेतलं. आणि नंतर कडा बघा सहज सुटतात का बघितल्या, हलका रंग आलाय असा वाटतो. मग आता आपण हे पलटी करून घेणार आहोत आणि जी दुसरी बाजू आहे ना ती सुद्धा छान शेकून घेणार आहोत. अरे वा, रंग बघू शकता तुम्ही, मस्त अगदी सुरेख आलेला आहे, कुठेही मध्ये तुटलेला नाही आणि अगदी छान प्रकारे हे पलटी झालं बघा. आता छान दाबून दाबून ना आपण हे शेकून घेणार आहोत. आता छान प्रकारे हे सुद्धा भाजून झालं की आता आपण डिशमध्ये काढून घेतलेलं आहे बघा. आणि इथं आपलं हे दोन एकाच मिश्रणपासून नाश्त्याचा प्रकार तयार झालेला आहे. आता हे सोया चंक्सचे आपले थालीपीठ तयार झाले. मला म्हटलं होतं बघा सोया चंक्सचे फायदे तुम्हाला पुढे सांगते, पण फायदे सांगावे तितके कमी आहेत बरं का. जसे की ते प्रथिने, फायबर आणि आवश्यक पोषक तत्वाचा उत्तम स्रोत आहे बरं का. वजन कमी होण्यास मदत होते, त्याचबरोबर स्नायूंच्या वाढीस ना प्रोत्साहन देतात, हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत, हृदयासाठी निरोगी आहे. ह्या सोया चंक्सला शाकाहारी मटणसुद्धा म्हणतात बरं का. जे लोक डाएट करतात ना ते लोक फार प्रमाणामध्ये हे सोया चंक्स खातात बरं का. बघा इथं ना मी जे थालीपीठ केलं होतं ते दह्यासोबत सर्व केलं, अगदी खायला छान लागत होतं. आणि नंतर आपण जो दुसरा नाश्ता केला होता बघा तो अगदी इथं ना तुम्ही जसा पिझ्झा असतो त्या टाईपचा कट करू शकता. म्हणजे जसं की मुलांना असं काहीतरी दिलं ना टिफिनसाठी तर फार आवडतं, अगदी नाश्त्यासाठी सुद्धा म्हणू शकता तुम्ही. मी सोया चंक्सची भाजीच्या ऐवजी तुम्ही सोया चंक्स वापरून हा पौष्टिक नाश्ता मुलांसाठी करून देऊ शकता. म्हणजे मुलं जर असे सोया चंक्सची भाजी जर खात नसतील तर हा नाश्ता मात्र आवर्जून खातील, म्हणजे त्यांना कळतसुद्धा नाही की हा सोया चंक्सपासून नाश्ता केलेला आहे. आणि हा नाश्ता का नाही, खरं सांगू का तुम्हाला, अगदी कमी तेलामध्ये बनतोच बनतो आणि अगदी पोटभरीचा आहे बरं का. म्हणजे एकदा जर तुम्ही खाल्लात ना अगदी दिवसभर तुम्हाला पोट भरल्यासारखं वाटेल. आता हा नाश्ता तुम्ही मुलांना ना सॉससोबत खायला देऊ शकता, फार छान लागतो बरं का. तुम्हाला सुद्धा रोज रोज नाश्त्याला काय बनवू सुचत नसेल तर नक्कीच हा बेत करून बघा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका. आणि हो, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हो, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.